Audio Jungle. Audio Jungle.
माझे नाव राजेश सदाशिव गायकवाड. मी pune महानगरपालिकेचा अपेक्स कमिटी मेंबर आहे. मी आज महात्मा फुलेंच्या पुतळ्याच्या इथे आज याच्यासाठी आवर्जून उभा आहे की आज श्रीमती सावित्रीबाई फुले आज यांची जयंती आहे आणि त्या मातेला अभिवादन करून या pune महानगरपालिकेमध्ये काही गोष्टी मांडणार आहोत, काही तक्रारी आहेत. pune महानगरपालिकेचे आरोग्य विभाग डॉक्टर Sarika Phunde या वारंवार नागरिकांना टाळत असतात. आम्ही ओला कचरा कुठे टाकतात हे विचारण्यासाठी गेल्यानंतर ते म्हणतात संबंधित एस आयला भेटा. आम्हाला तर आतमध्ये विचारलं सुद्धा नाही. म्हणजे अपेक्स कमिटीची मेंबरची किंमत ही pune महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी Sarika Phunde यांना शून्य किंमत असल्याचे दिसून आलेले आहे. यासाठी वारंवार त्यांच्याकडे गेले असताना तर त्यांना विचारलं तर ते डायरेक्ट सांगतात की तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माहितीच्या अधिकारात विचारा. जर pune महानगरपालिकेचे आम्ही pune शहरामध्ये बत्तीस अपेक्स कमिटी मेंबर आहोत आणि बत्तीस अपेक्स कमिटी मेंबर असताना आम्हाला जर pune महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर जर माहितीच्या अधिकारामध्ये काय माहिती असेल तर विचारा म्हणतात असं सांगितलं जातं. आणि हीच जर आमची किंमत जर असेल तर आम्ही अपेक्स कमिटी मेंबर म्हणून काय करावं किंवा ह्या अपेक्स कमिटी मेंबरची दाद कोण घेणार आहे? अपेक्स कमिटी मेंबरसाठी आम्ही घनकचराचे उपायुक्त यांना सुद्धा मांडले होते की प्रत्येकाला I card, visiting card द्यावं की जेणेकरून आम्हाला अधिकारी आतमध्ये बोलवतील. हे सगळं होत असताना आम्हाला डॉक्टर Sarika Phunde मॅडम आजही आणि तेही आज क्रांतीज्योती श्रीमती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी असं आम्हाला आज अपमानित करण्यात आले आहे. डॉक्टर पुंडे मॅडमला माझी विनंती अशी राहील की आलेला कोणताही नागरिक याची किंमत करावी. प्रत्येक येणारा नागरिक हा pune मनपाचा टॅक्स धारक आहे. जो टॅक्स धारक आहे तो pune मनपाच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आपणाही त्यातनं एखादा रुपये त्या पगारात मिळत असेल. pune महा pune शहराचा हा नागरिक हा खारीचा वाटा आहे सुशोभीकरण करण्यामध्ये, स्वच्छता राखण्या राखण्यामध्ये, पण तरीही पुंडे मॅडमला याची किंमत नाही. तर मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करेल की डॉक्टर पुंडे मॅडम सारख्या अधिकाऱ्यांना त्या खुर्चीवरनं खाली करावे आणि त्या ठिकाणी सक्षम अधिकारी ठेवावे अशी मी विनंती करतो. आणि टी व्ही टेनचे जाधव साहेब यांचे मी आभार मानतो आणि इथेच माझे बोलणं संपवतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.